ही 2 नंबरचा ओळख आहे.
होय, 2 नंबरचा ओळख.
बरं, ही नवीन खरेदी का?
नवीन खरेदी.
कधी घेतला याला?
<clears throat> याला 10-12 दिवस झाले.
10-12 दिवस. बर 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 बर. काय दाताला काय वय त्याचं?
चौसा आहे आता.
4 दात म्हणजे साधारण काय वय असते?
हे गेलसाली अजून दात लावलं नव्हतं मायकाच्या जत्रेत. मग पुढं <clears throat> एक वर्षानं 6 महिन्यानं दात पाडलाय, वर्ष झालं आता.
पण पहिला तुमच्यापासून म्हणजे आता 1-2 वर्ष झाली हे बैल आहे तुमच्यापाशी, पहिला कोसाच आहे, तरी पण ही कोसाच का घेतला हो तुम्ही?
<clears throat> मला कोसच आवडतं बैल. आणि लोकाला सुद्धा 90% कोशाच्यावर अवलंबून आहे ते लोक.
बरं बरं, म्हणजे जास्त तुमच्याकडं कोसा बैल आहे म्हणून जास्त गाई येते.
हा.
बरं बरं. ते काजळी तुम्हाला नाही का आवडत?
नाही नाही, पांढरं काजळी आपल्याला पटत नाही. ते कसं असतंय ते फक्त प्रदर्शनासाठी. अमुक बाबा काजळीतलं एखादा लांब लचक बिन कांबळीचं बिन बेमटाचं आणि डोकं बिकं बारीक, मस्तकाला चांगलं, कपाळ चांगलं असं वासरू मी सध्या काय बघितलंच नाही, मला कळतंय तेव्हापासून.
म्हणजे पहिल्यापासून तुम्हाला कोशाची आवड आहे. बरं,
होता एक जुना एक बैल काजळ्यात, <clears throat> सोनक्याचा अर्जुन खरात म्हणून, ते खोंड आमच्या भागातनंच गेलं होतं. ते एक मला बैल पटत होतं, मिक्स कॅटेगरी होतं. आणि पुन्हा मंद्रुपमधनं एक शंकर जमदडे चिलायवाडीचं पुसेगाव चॅम्पियन झालं, ते एक बैल मिक्स कॅटेगरीचं होतं, शिंगडा बैल, तोंड चांगलं, अंगाला चांगलं, ते एक मला ते दोन बैल मला पटलं होतं.
बरं, काजळी म्हणजे त्यात काजळा बैल कसा ओळखायचा काय नेमकं ते?
काजळं बैल म्हणते त्यांनी नागपडी काळा पाहिजे, डोळाचं भोया, शिंग, डोळं, बेंब, टांड सगळं काळं पाहिजे म्हणते, ते कलर पांढरं पाहिजे. हां,
त्याला काजळा केला म्हणायचं.
त्याला काजळा केला.
बरं बरं. त्या पहिल्या तुमच्या त्या जुन्या वळवण ह्याच्या कलर मध्ये थोडासा फरक जावतो.
फरक आहे, फरक आहे.
काय ह्याला कसला कलर म्हणायचा?
<clears throat> ह्याला हरणामोडीवर कलर आहे.
हरणा कलर म्हणायचा.
हरणा केला, कोसा हरणा आणि ते कोसं सजगुरीवान.
बरं बरं. हे कुठनं घेतला?
हे मी घेतलो, हे खजा बैलाचं पैदास आहे.
खजा कुठनं?
ते उटकीचं खजा आहे ना, त्याचा पैदास आहे. हे बैल अगोदर जन्मलं वसंत पुजारी कंकणवाडी, त्याच्याकडं चंद्रकांत वगैरेकडं बैल होतं, तेव्हा त्याने लावून नेलं होतं. हां, मग ते चिंचली मायाकाचं जत्रेत मेजरने घेतलं, मेजर नंदेश्वरचं, मेजरने घेऊन कराडवाल्याला ऐकलं म्हणा. सांगण्याचं तात्पर्य मी काय समक्ष बघितलं नाही. मग ते वगैरे त्याने मेजरकडनं कराडवाल्याला गेलं, कराडवाल्याकडनं अशोकनं आणलं हारुगेरीचं, हारुगेरी अशोककडनं करजगी अशोकनं आणलं, करजगी अशोककडनं मी आणलो.
किती खरेदी?
हां,
कितीची खरेदी?
खरेदी खरेदी का बैलाचं <clears throat> ते अगोदर ऐकताना लई पैशाने ऐकलंय, इकडं तिकडं जास्त कमी होत आलंय. ते अगोदर दिलेल्या माणसाचं सुद्धा <clears throat> खरेदी सांगितल्यावर त्याचा कमीपणा होत आहे. आणि आता घेतलेलं असं का बैल दिलाय म्हणून सगळ्यांनी बैल अमुक घ्यायचं तमुक घ्यायचं म्हणलं होतं. आणि मी काय लोकांनी 4 आणाला आणून रुपये घेतलं म्हणून सांगणार नाही, रुपये देऊन 4 आणाने सांगणार. हां, पैसे जास्त दिलाय म्हणून काय बैल काय एवढं हाय क्वालिटीचं नसतंय, आणि कमी दिलंय म्हणून काय क्वालिटीला कमी नसतंय. एखादा फुकट सुद्धा घावतंय बैल चांगला फुकट सुद्धा.
चांगला
मला मोठं बैल ते फुकटच घावलंय. हा एका बोकडाच्या किमतीतलं बैल आहे. मी काय लोकांनी मोठं बोलत नाही. मी अमुक लाख दिलाय तमुक लाख दिलाय, पैसे हातात धरून फोटो काढायचं, शूटिंग काढायचं, असलं काय केलं नाही. हां, आणि करत सुद्धा नाही. आणि माझ्या पुढं ह्याच्या पुढं माझं पोरासूनला सुद्धा हेच सांगतो मी, मोठं बोलायचं नाही, मोठं कधी टिकत नाही, किती दिवस राहत नाही. आणि बोलायचं तेवढं खरंच बोलायचं, कोण विचारलं तर सुद्धा खरंच सांगायचं.
बर. आज बाजारात आजकाल कसं झालंय म्हणजे लय किमती सांगायला, जवळ 5-6 महिन्याचं वासरू असलं तरी ते 2 लाख 2.5 लाख अशी किमती सांगते ते. मग ते इकडला बैलाचा पैदास आहे, ते एवढ्या किमती वाढल्या ते कशामुळे वाढले, आज काय काय वाटतं तुम्हाला?
खरं ह्याच्यात कमी आहे,
बर. खरं कमी, खोटं जादा आहे.
खरं कमी आहे, खोटं ज्यादा आहे.
बर. खरी किंमत कोण सांगत नाही.
<clears throat> माझ्याकडनं खरेदी दुसऱ्याने करायचं, त्याला लाभ लाख दिलाय म्हणायचं, दुसऱ्याने त्याला लाख, लाखानं 50,000 खरेदी असते.
बर
मग अगोदर काय त्या माणसाला माझ्याकडनं घ्यायला का मूळ जागा कुठं आहे त्यांना का माहीत नसतंय का?
बर बर.
मला तेवढा लाभ देऊन दुसऱ्याने घेऊन जायचं, हे मला थोडक्यात माझ्या बुद्धीला वैयक्तिक हे पटत नाही.
पटत नाही. बर. म्हणजे खरं काय राहिलं नाही. बर. दुसरा विषय असा विचारायचा म्हणजे की जनावरांना जे काय आता म्हणजे आजार होते, आता लाळ म्हणा की आता नवीन रोग आला की लंपी, हा त्याबद्दल तुम्हाला म्हणजे काय म्हणायचं नेमकं ते औषध त्याचं काय म्हणायचं, कशामुळे होते काय?
लंपी, हे लंपी रोग, लंपी रोग कसा आहे ना, हे कोणाला घावलं नाही <clears throat> आजार, फक्त त्याचं लक्षण तेवढं ओळखायचं असतंय.
बर
मग जरा घाणेरडा कुठं असतंय, घाण दलीचे त्या जागेला जरा लंपी होत असतंय.
बर
आणि जास्त करून जेणेकरून जर्सीचा गोटा कुठं आहे त्या जागेला लंपीचं प्रमाण जास्त मला आढळलंय.
बर बर. जास्त लंपीचं प्रमाण तिथं आहे. मग त्याच्यावर काय उपाय?
मग गेलसाली माझ्या एका बडाव बैलाला झालतं, बैल आणल्यावर दुसऱ्या दिवशी झालाच.
बर बर
मी कोगटनुरातनं बैल आणलो, तिथं जरा जागा दलदलीत होतं आणि जरा ढास बीस जास्त होतं तिथं.
बर बर बर. पण त्याच्यावर उपाय काय?
त्याच्यावर उपाय आहे ना, डॉक्टरनं हटत नाही ती, उगा डॉक्टर यायचं, रोज सलाईन लावायचं, इंजेक्शन करायचं, काढा 1,500 2,000 डॉक्टर्सांचं घर भरायचं, काहीच करायचं नाही.
बर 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 बर.
फक्त मला जेवढं कळतंय मी लंपीबद्दल सांगतो.
हा.
अगोदर आपल्यात नवीन बैल गुरं आणलं, गाभण जर नसेल तर गयासूनला सुद्धा बिबा घालायचं आणि गाभण असलं तर घालायचं नाही.
बर बर
मग आवताचं बैल म्हणा, वासरं म्हणा, खोंड म्हणा, सगळ्याला बिबा घालायचं,
बर. बिबा घालायचं म्हणजे?
बिबा चारायचं.
बर बर. बिबा चारायचं.
हां, आता आम्ही खुराक ठेवतो, ते <clears throat> चारायचं खुराकमध्ये.
हा. बर बर बर.
आणि महत्त्वाचं हायटेक एक इंजेक्शन करून घ्यायचं, Hi tech.
हा. हायटेक. बर
मग जर काळ जर आपलं नशिबात यायचं असेल तर साथ येतंय, झालं तर सुद्धा कवर होतंय, कवर होऊन जातंय.
बर बर. कवर होऊन जाते.
आणि <clears throat> लय इकडं त्या डॉक्टरला सोडायचं, ह्या डॉक्टरला सोडायचं, त्या डॉक्टर, असलं काय करायचं नाही. फक्त एक उत्तम औषध कुठं देशी हातभट्टी दारू भेटतंय, कुठं नाही भेटतंय. भेटलं तर हातभट्टी दारू घालायचं,
काय करायचं त्याच्या औषधात पाजायचं त्याला.
पोटात घालायचं आणि कुठं डागा पडलाय त्या डागाला तेवढं लावायचं. हातभट्टी दारू, संत्रा म्हणा, हे दारूनं मी कवर करून घेतो स्वतः. मला वैयक्तिक तेवढं मी केलं, मला जाणलंय ते, आणि त्याचा रिझल्टसुद्धा 2 दिवसात
बरं बरं. कोणी वापरू न वापरू पण तुम्ही करून बघितलं.
मी करून बघितलं. आणि मला कुणी विचारलं सुद्धा एवढं सांगतो मी, असं करा म्हणून.
बरं बरं
आणि लाळीचा बी कसं असतंय, किती बी लाळ येऊ दे, हातभट्टी दारू घातलं तर जिभेचं जखम कमी होतंय आणि हे नखं फुटलेलं असतंय ते सुद्धा कमी पडतंय, आळ्या बिळ्या पडलेलं कमी होतंय.
बरं बरं बरं. म्हणजे देशी उपाय आपले आहे ते पहिल्यापासून केलं पाहिजे त्याला.
केलं केलं पाहिजे. मी आता बैल जत्रेत फिरून आणलो, जरा बैल चमकलं अथवा आवकल्यावानी झालं, शिरताट झालं, आल्यावर मी काय करतो, <clears throat> कोरपड आणि गुळ,
बर बर
हळद आणि आळीव हे सगळं शिजवून गोटा घालत असतो.
बर बर. डबल एकदा सांगा.
आळीव, कोरपड, गुळ आणि हळद हे तेवढं शिजवायचं.
हं, बर. किती प्रमाणात?
एक 125 ग्राम आळीव घ्यायचं, मग तेवढ्या 100 ग्राम गूळ, एक चिमटभर हळद आणि कोरपडीचं एक पान शिजवायचं.
बर बर बर
बीर बाटलीनं एक बाटली घालायचं.
बर बर
3-4 दिवस घातला ना अंग हलकं होतं,
बर बर. किती ताटायला असं काय?
किती बी ताटलेलं असू दे.
बर बर. एवढी माहिती सांगितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. ह्या व्हिडिओमधून जर कोणाचं मन दुखवणं असेल तर त्याबद्दल क्षमस्व.
मन दुखण्यासारखी मी कोणाला काय बोलतच नाही.
नाही जरी कसं असते आपल्याला वाटत.
<clears throat> कसं असतंय, मी हाय ते वस्तू माझ्या पुढं काय दिसतंय, मन दुखायला काय, तू हे काय केलं बाबा, ते काय केलं बाबा, कोणाला काय मी मालक नाही. हां, आणि मला कोणी विचारणार तर सुद्धा कोण मालक नाही मला.
बरोबर आहे की नाही? बरोबर
मला काय पडतंय तेच बोलणार मी, मी खरंच बोलणार.
बरोबर आहे.
हे आम्ही पैसे देऊन एवढं आणलंय, तू आमचं असं काय केलंय, कोणाचं काय मी नाव बी घेतलं नाही आणि घेत सुद्धा नसतो. मग त्याला डोचच असलं तर त्याच्या त्याच्या मनाला काय पण समजून घेऊ दे. आणि त्याला डोचायला काय, ते खाणीतलं हे खाणीतलं मी बोललोय आणि वासराचं किंमत असं करते तसं करते, ती त्यांनी करताय त्यांना ते डोचणार.
बरं बरं
हां, मग त्यांनी काय विचारणार असलं तू आम्हालाच बोला असं विचारलं तर मी सांगतो की त्याला, मी समर्थ आहे त्याला सांगायला. हां,
बरं बरं बरं. एवढी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. अजून एकदा नंबर आणि गाव सांगा.
नमस्कार. माझं नाव राजकुमार मलकांना पाटील, <clears throat> मुक्काम विंचूर, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे 8605520171. दुसरं मोबाईल नंबर आहे पोरापाशी असतंय ते 8080509430.
येताना फोन करून या.
येताना फोन करून या.
धन्यवाद.
धन्यवाद.